नमस्कार तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासलगाव मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातील कांद्याचे ताजे आलेले बाजारभाव बघणार आहोत. तरी सर्वांना विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या लाईव्ह मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हॉट्सअपद्वारे आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार वीस. तर मुंबईमध्ये जर बघितलं तर सरासरी साडेतीन हजार तर जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये कांदा बाजारभाव आज गेलेला आहे. तर या ठिकाणी एकूण सात हजार पाचशे अकरा क्विंटलची आवक आलेली होती. नंतर वाईमध्ये जर बघितलं तर सरासरी तीन हजार सहाशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर जर लासलगावमध्ये बघितलं तर उन्हाळा कांदा सरासरी तीन हजार तर जास्तीत जास्त तीन हजार पाचशे बारा रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लासलगावमध्ये उन्हाळा कांद्याला गेलेला आहे. यानंतर जर लाल कांद्याला बाजारभाव बघितलं तर तीन हजार दोनशे पन्नास सरासरी आणि जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लाल कांद्याला लासलगाव येथे गेलेला आहे. यानंतर कल्याणमध्ये सरासरी सत्तावीसशे पन्नास तर जास्तीत जास्त साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गेलेला आहे. यानंतर पुणे खडकीमध्ये सरासरी बत्तीसशे पन्नास तर जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये भाव गेलेला आहे. यानंतर पुणे पिंपरीमध्ये सरासरी साडेचार हजार तर जास्तीत जास्त पाच हजार रुपये भाव गेलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.